स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रसिद्ध मालिका तू ही रे माझा मितवा या मालिकेतून एका लोकप्रिय अभिनेत्रीची एक्झिट झालेली आहे. कोणती आहे ती अभिनेत्री आणि या अभिनेत्रीच्या जाग्यावर आपल्याला कोणता नवीन चेहरा पाहायला मिळणार, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया एक्झिट होणारी अभिनेत्री नेमकी आहे तरी कोण? तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रेक्षकांचं चांगल्या रीतीने मनोरंजन करीत आहे. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका कायमस्वरूपी टिकून आहे. कथाकथनात येणाऱ्या नवनवीन वळणांमुळे प्रेक्षक दिवसेंदिवस मालिकेला पसंती देताना दिसत आहेत. मालिकेत काही दिवसांपूर्वीच अर्णवला राकेशचं सत्य समजल्याचं पाहायला मिळालं. हेच सत्य तो ईश्वरीला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र तो तिला अजूनही सांगू शकलेला नाहीये. अशातच राकेशनं ईश्वरीच्या बाबांचा अपघात केला असून त्यामध्ये त्यानं अर्णवला अडकवलं आहे. त्यामुळे ईश्वरी आणि अर्णव यांच्या मैत्रीत काहीसं अंतर निर्माण झालं आहे. अर्णवनेच आपल्या बाबांचा अपघात केला असल्याचं तिला वाटत आहे. त्यामुळे अर्णवची कोणतीच गोष्ट ती ऐकून घेण्यास तयार नाही. मालिकेच्या कथानकात एकामागून एक ट्विस्ट येत असतानाच आता लोकप्रिय अभिनेत्रीची यातून एक्झिट झालेली आहे. ती अभिनेत्री म्हणजेच स्वाती चिटणीस. मालिकेत अर्णवच्या आजीची भूमिका साकारणाऱ्या स्वाती चिटणीस यांची एक्झिट झालेली आहे. पाच सप्टेंबर रोजी झालेल्या भागात स्वातीऐवजी आजीच्या भूमिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री झाल्याचं पाहायला मिळालं. आता मालिकेत स्वाती चिटणीस यांच्या जागी अर्णवच्या आजी म्हणून अभिनेत्री वंदना पंडित यांची एंट्री झाली आहे. वंदना पंडित या मनोरंजन सृष्टीमधील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्याआधी त्यांनी काही मालिका व सिनेमांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. वंदना पंडित यांनी अष्टविनायक या सिनेमात सचिन पिळगावकर यांच्यासोबत काम केलं होतं. त्यानंतर मुक्ता, मनी यांसारख्या अनेक सिनेमांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. तसेच झी मराठीवरील गाजलेली मालिका माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतही त्यांनी भूमिका साकारली होती. त्या मालिकेत त्यांनी सौमित्रच्या आईची भूमिका साकारली होती. आता त्या तू ही रे माझा मितवा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या आहेत. दरम्यान अलीकडेच ईश्वरीच्या आत्याची भूमिका साकारणाऱ्या संजीवनी साठे यांनीही मालिका सोडली होती. त्यानंतर आता स्वाती चिटणीस यांची सुद्धा मालिकेतून एक्झिट झालेली आहे. तुम्हाला स्वाती चिटणीस यांची आजीची भूमिका आवडत होती का? आणि तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का? अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.